नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या युट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो. जे नवीन विद्यार्थी आहे मेकॅनिकल, ऑटोमोबाईल, प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमाचे, त्या विद्यार्थ्यांसाठी एक R T O A M V I हे जे पद असतं या पदाबाबतची माहिती मागील काही दिवसापासून आपण विद्यार्थ्यांना देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काही महत्वाचे जे अपडेट्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि जर आवडला, ही इन्फॉर्मेटिव्ह माहिती वाटली तर तुम्ही तुमच्या पाच मित्रांना याची लिंक शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण लेटेस्ट अपडेट आणि नोटिफिकेशन याबद्दलचे व्हिडिओ आपण सगळ्या इंजिनिअरिंगच्या प्लॅटफॉर्मसाठीचे किंवा इंजिनिअरिंगच्या स्पर्धा परीक्षेचे आपल्याला देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, काय अपडेट आहे तर आपल्याला माहिती आहे, मागील काही दिवसापासून आपण R T O A M V I बद्दल सगळी माहिती नवीन विद्यार्थ्यांना देतो आहे. तर नेमकी आता काय कंडिशन आहे, काय पर्टिक्युलर स्टेटस आहे या ऍडव्हर्टाइजमेंटचं. आता आपण जर बघितलं तर ग्रुप बी ग्रुप सी मधनं गट क ची परीक्षा आता वेगळी होणार आहे आणि हे जे पद आहे हे गट क चं पद आहे, ग्रुप सी चं पद आहे. ओके, तर नेमकी जाहिरात कधी येऊ शकते आणि किती जागा असू शकतात त्याच्यामध्ये याबद्दल आपण हे बोलणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत, जे पहिल्यांदा या चॅनलला आलेले आहेत, तर त्यांनी जाणून घ्या की R T O A M V I साठी एक फाउंडेशन बॅच आपण रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये देतो. याच्यामध्ये प्रिलिम आणि मेन्स ज्या दोन स्टेप्स आहेत या स्टेप्स बद्दल सुद्धा एक्झाम पॅटर्न बद्दल मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की तुम्ही बघू शकता. आपला I V R क्रमांक सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. एक परफेक्ट रेकॉर्डेड बॅच आहे, एक वर्षापर्यंत याची व्हॅलिडिटी असणार आहे. याच्यामध्ये प्री मेन्स म्हणजे नॉन टेक्निकल आणि टेक्निकल दोन्हींचा तुमचा अभ्यास होणार आहे आणि तसंच याच्यामध्ये टेस्ट सिरीज असणार आहे. जे सेशन्स आहेत ते तुम्ही वारंवार बघू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त महत्वाचं की सेंट्रल लेवलच्या जे एक्झामिनेशन मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी असतात, मग त्या एस एस सी जेई असेल किंवा आर आर बी जेई असेल, तर या एक्झामशी रिलेटेड सुद्धा जे क्वेश्चन्स आहेत याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. चला आपल्या महत्वाच्या अपडेटवरती येऊया विद्यार्थी मित्रांनो. तर माहितीच्या अधिकाराखाली जी माहिती या विभागाकडनं मागवण्यात आलेली होती, तर हे बघा, जनमाहिती अधिकारी तथा सहाय्यक परिवहन आयुक्त, परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई. तर या विभागाकडे जी माहिती मागविल्या गेलेली होती त्या विभागाकडनं ही माहिती आपल्या आरटीआय कार्यकर्त्याला देण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये जी माहिती मागवलेली होती की नेमक्या किती पोस्ट आहेत आणि R T O M V आयच्या म्हणजे एकूण रिक्त जागा किती आहेत आणि त्याचं स्टेटस काय आहे आणि साधारणतः किती जागा अजून पद हे रिक्त आहेत, तर याबद्दलची माहिती त्यांनी विचारली होती आणि याची काय स्टेटस आहे एक्झामचा किंवा जागेंचा याच्याबद्दल माहिती विचारली होती. तर त्यांनी आता लेटेस्ट जून महिन्यामध्ये जी माहिती दिली कुणी माहिती दिली मी परत एकदा सांगतो तुम्हाला की जे जनमाहिती अधिकारी आहे आणि तेच आहे परिवहन आयुक्त सुद्धा. ओके, तर त्यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये बाकी स्पेसिफिकली त्यांची जी रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार त्यांनी इन्फॉर्मेशन दिली आहे, पण याच्यामध्ये महत्वाचा जो पार्ट आहे जो त्यांनी हायलाइट केलेला आहे तर परिवहन आयुक्त कार्यालयातील, हे त्यांचा टेबल नंबर आहे कार्यालय आठ, कार्यासनाच्या अभिलेखातील उपलब्ध माहितीनुसार सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक या संवर्गातील रिक्त असलेल्या पदाकरिता मागणी पत्र शासनास सादर करण्याबाबतची बाब या कार्यालयाच्या स्तरावर कार्यवाही खाली आहे. समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आयोग जो आहे एमपीएससी, जिथे रिक्वायरमेंट आहे डिपार्टमेंट, आणि याच्यामध्ये हा शासनाचा पार्ट आहे, बरोबर आहे. तर जे अपडेट किंवा जी माहिती आहे त्याच्यानुसार या विभागाने परिवहन आयुक्तांनी काय सांगितलेलं आहे की RTO AMVI या पदासाठीचे जे रिक्त पद आहेत, म्हणजे ज्याच्यावरती ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे, तर या रिक्त पदाबाबतचं मागणी पत्र, कारण मागणी पत्र सादर झाल्यानंतर आणि ते सँक्शन झाल्यानंतर ह्या ऍडव्हर्टाइजमेंट लवकरच येत असतात. तर हे जे आहे त्यांनी सांगितलंय की कार्यालयाच्या स्तरावर कार्यवाही खाली आहे, म्हणजे इन प्रोसेस आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेटली त्याच्यावरती काम चाललेलं आहे आणि हे जे मागणी पत्र आहे हे मागणी पत्र मान्य झाल्यानंतर ते मागणी पत्र सादर केल्या गेलं जाईल आणि आयोगातर्फे त्यानुसार जे रिक्वायरमेंट आहे त्यानुसार ती ऍडव्हर्टाइजमेंट काढल्या जाईल. आता दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे किती जागा रिक्त आहेत, तर त्याचा लेखाजोखा सुद्धा या टेबलमध्ये दिलेला आहे. हे सगळे जे पोस्ट आहेत ते R T O A M V I assistant motor vehicle inspector या पदासाठीचा आहे आणि हा जो डेटा आहे हा पाच जूनचा आहे, म्हणजे लेटेस्ट हा डेटा आहे याच महिन्यामधला. आणि इकडे कार्यालयाची नावं दिलेली आहे. आता एकूण मंजूर पद आणि कार्यरत अधिकारी या गोष्टी महत्वाच्या याच्यासाठी आहे की ऍक्च्युअली कार्यरत जे आहे ते सोडून नवीन किती वॅकन्सी आहे तो इथे कॉलम मध्ये दिलेला आहे. हे जर आपण टोटल केली याच्यामध्ये एकूण रिक्त पद, तर एकूण रिक्त पद जर टोटल त्यांनी आपण काउंट केली तर ती एकूण एटी सिक्स आहेत, शहाऐंशी आहे, पण त्याच्यामध्ये काही ठिकाणी जादा सुद्धा आहे, म्हणजे अतिरिक्त भरती सुद्धा झालेली आहे मागच्या दोन हजार वीसच्या एक्झामिनेशन मध्ये. तर इथे बघा पुण्याला अकरा जण एक्स्ट्रा आहे म्हणजे जादा आहेत, हे एक जण आहे अकलूज आणि पाच जण जे आहेत हे अहिल्यानगरला आहेत. तर येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो, तर ह्या ज्या पर्टिक्युलर जादा आहे किंवा अतिरिक्त आहेत अशांची संख्या आहे सतरा.
मग एकूण रिक्त पदामध्ये हे जे पर्टिक्युलर एक्स्ट्रा झालेले आहेत हे जर मायनस केले तर एकूण एकोणसत्तर जागा ज्या आहेत ह्या रिक्त आहेत. म्हणजे तिकडे अजूनही एकोणसत्तर पद सिक्स्टी नाईन एवढ्या वॅकन्सी आहेत. आता तुम्ही म्हणाल सर ह्या वॅकन्सीज येणार का, तर डेफिनेटली हे रिक्वायरमेंट आहे आणि त्या मागणी पत्रावरती काम सुद्धा सुरू आहे. पण मग ह्या एकोणसत्तर जागा असणार आहेत का, तर त्याच्यामध्ये अजून काही वाढू शकतात का, तर याच्यामध्ये चान्सेस काय आहेत, तर कोणत्या जागा याच्यामध्ये ऍड होऊ शकतात, तर डेफिनेटली दोन नवीन कार्यालय महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहेत. आपल्यालाही माहिती आहे की रिजनल ट्रान्सपोर्टचा जो आवाका आहे तो वाढतोय आणि त्याच्यामुळे जळगाव आणि फलटण अशी दोन ऍडिशनल ऑफिसेस त्यांची झालेली आहे. म्हणजे ऑलरेडी जे बावन्न ऑफिस होती याच्यामध्येही ऍड ऑन ही दोन ऑफिस झालेली आहे. डेफिनेटली इथे रिक्वायरमेंट असेल, या सुद्धा रिक्वायरमेंट एक्झॅक्टली जरी आपल्याला सांगता नाही आली तरी एका रिजनला किंवा एका स्पेसिफिक पर्टिक्युलर एरियाला जेवढी लागतात तेवढी पदं ही तिथे असणारच असणार आहे. ओके, म्हणजे ह्या जागा आणि ह्या एकोणसत्तर जागा अशा जागा ह्या वॅकंट आहे म्हणजे आहेच. ओके, त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आयडिया असेल तर हे पद आहे assistant motor vehicle inspector. Okay, आणि या पदावरती जे कार्यरत आहेत दोन हजार सतराच्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत ते प्रमोशनला ड्यू आहेत. मग या केसमध्ये प्रमोशन कुठल्या पोस्टला होतं, हे असिस्टंटची पोस्ट आहे, तर याची मोटर व्हेकल इन्स्पेक्टर या पदी पदोन्नती होते, म्हणजे प्रमोशन या पदावर होतं. आता दोन हजार सतराची जर आपण ऍडव्हर्टाइजमेंट बघितली किंवा अगोदरची ऍडव्हर्टाइजमेंट बघितली त्या लोकांना जवळपास आठ वर्ष झालेली आहेत, तर डेफिनेटली हे प्रमोशन सुद्धा ड्यू आहे. आता ते कधी होईल हे नाही सांगता येणार आपल्याला, त्याला वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे हे जे प्रमोशन मध्ये स्पेसिफिकली एवढे लोक जे एमव्हीआय मधनं एमव्हीआय होतील तर त्या सुद्धा जागा मे बी एखाद्या वेळेस वॅकंट राहू शकतात. पण याची अपेक्षा न करता जर आपण हा लेखाजोखा घेतला तर डेफिनेटली ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्या वॅकन्सीज असतील, ज्या काही आपण आता लेखाजोखा बघितला हे आपण बघू शकतो. कारण सुरुवातीला ग्रुप बी ची ऍडव्हर्टाइजमेंट येणार आणि ती परीक्षा आणि त्याच्यानंतर गट क ची, आणि हे जी पोस्ट आहे ही गट क ची आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना ह्या पोस्ट माहिती नसतात, तर त्यांनी लक्षात घ्या की हे जे आहे हे पर्टिक्युलर एका माहितीच्या अधिकाराखाली आलेलं आहे आणि त्याच्यावरनं आपण हे आडाखे बांधलेले आहेत. पण डेफिनेटली या सगळ्यांवरनं एक गोष्ट लक्षात येते की रिक्त जागा आहेत आणि मागणी पत्राचं काम सुद्धा सुरू आहे, याचा अर्थ वॅकन्सी येण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. येते लक्षात? तर डेफिनेटली तुम्ही तयारीला लागा. जे नवीन विद्यार्थी आहे आणि जे पहिल्यांदा स्पेसिफिकली सुरुवात करणार आहेत स्पर्धा परीक्षेची, तर त्यांनी लक्षात घ्या पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा याचा पॅटर्न, याच्यासाठी माझे जुने व्हिडिओ बघा. ओके, मागचे आपल्या काही दिवसामधले आपण व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि जे विद्यार्थी तयारी करणार असाल त्यांनी डेफिनेटली ही बॅच घ्यायला काही हरकत नाही. याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्हीही, आता नॉन टेक्निकल हा पार्ट तुमचा पूर्व परीक्षेला असतो आणि टेक्निकल हा जो पार्ट आहे तो मुख्य परीक्षेला असतो. याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि आपला I V R number आहे सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा. फिजिकल रिक्वायरमेंट काय लागते, एज्युकेशनल रिक्वायरमेंट काय लागते, ते सगळं मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तयारी करायला काही हरकत नाही. आणि अशाच प्रकारचे जर अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आजच आणि तिकडे बेल प्रेस करा, बेल बटन प्रेस करा, ज्याच्यामुळे नोटिफिकेशन मिळत जातील, अपडेट मिळत जातील. आणि लाईक तर नक्की करणारच आहात तुम्ही. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रांना शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका, डेफिनेटली त्याच्यावरती आपण व्हिडिओ करू. Thank you, thank you so much.